Vidyaniketan English Medium and Junior College Sakori या शाळेचा 100% निकालाची परंपरा कायम. विद्यानिकेतन ज्युनियर काॅलेज साकोरी 12वीचा कॉमर्स आणि सायन्सचा निकाल 100% असा लागला आहे. कॉलेजच्या स्थापनेला 11 वर्ष पूर्ण झाली तेव्हापासून आत्तापर्यंत सतत 11 वर्ष 100% निकालाची परंपरा या शाळेने कायम राखली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची शाळा अशी ओळख विद्यानिकेतन स्कूल साकोरी कॉलेजची आहे. या हायस्कूलच्या युनिटमध्ये स्वयं अर्थसहाय्य या तत्वावरती चालवलेली ही खाजगी शाळा अत्यंत माफक फी घेऊन उच्च दर्जाचे शिक्षण मुलांना देत आहे. आंबेगाव, जुन्नर, पारनेर, शिरूर तालुक्यातील हजारो विद्यार्थी या शिक्षणाचा लाभ घेतात. याच शाळेतील इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चालू शैक्षणिक वर्षात स्पर्धा परीक्षेमध्ये तब्बल 180 गोल्ड मेडल मिळवून नवा विक्रम केला आहे. ग्रामीण भागातील अत्यंत कमी फी असणारी एकमेव शाळा अशी या शाळेची ओळख आहे. या निकालाने या संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग मनाजी साळवे यांनी प्राचार्य व सर्व शिक्षकांचे आभार मानले व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. तसेच चालू वर्षापासून नीट, GE, CET या परीक्षांचे क्लास माफक फीमध्ये चालू केले आहे. त्यालाही विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सन 2024-25साठी ॲडमिशन चालू आहे अशी माहिती प्राचार्य अमोल जाधव सर, रुपाली पवार मॅडम, सुनीता शेगर मॅडम आणि शेवाळे सर यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.